Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी येथील सरपंच उषाबाई सुभाष पाटील यांच्यावर तहसीलदारांकडे अविश्वास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. त्यासाठी दिनांक तेरा जानेवारी सोमवार रोजी ग्रामपंचायतमध्ये विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यात अविश्वास प्रस्ताव फेटाळण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता हाती आली आहे. येथील ग्रुप ग्रामपंचायतमध्ये सातगावसह गहुले, तांडा या तीन गावांचा समावेश होतो. ग्रामपंचायतीत एकूण तेरा सदस्य असून सरपंच उषाबाई सुभाष पाटील यांच्यावर अविश्वास अर्ज दाखल प्रकरणी दहा सदस्यांनी Pachora तहसीलदार यांच्यासमोर प्रत्यक्ष जाऊन अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. सोमवारी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायतमध्ये विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. एकूण तेरा सदस्यांपैकी आठ सदस्य उपस्थित होते. यावेळी पाच सदस्य गैरहजर होते. अविश्वास ठरावाच्या बाजूने तीन चतुर्थांश सदस्यांनी मतदान केले तरच ठराव पारित होतो. नियमानुसार सदस्य उपस्थित नसल्याने सरपंचावरील अविश्वास प्रस्ताव फेटाळण्यात आला. या सभेचे अध्यक्ष अधिकारी Pachora तहसीलदार विजय बनसोडे, ग्रामसेवक विकास पाटील, तलाठी उमेश पाटील यांनी कामकाज पाहिले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.